गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरा बरी, लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी.
शोभायात्रा काढण्याचं हे आमचं दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी आम्ही थोड्या लोकांनी सुरुवात केली होती, पण आज जवळजवळ शंभर दीडशे महिला आमच्यासोबत आहेत, ज्या माझी मिसेस रश्मी म्हात्रे यांनी बचत गट चालू केलेला आहे. त्यांच्या संपर्कातून ह्या सगळ्या महिला आलेल्या आहेत आणि एक जो विश्वास आहे आमच्यावर दाखवलेला, हा विश्वास आहे, त्यांनी आमच्याबरोबर यायचं आहे. आणि गुढीपाडवा मराठी आपला हिंदू वर्षाचा नवीन वर्ष, आपला नवीन वर्ष प्रारंभ होतोय, तरी मी पहिला सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष सर्वांना सुख सम्राटीचं भरभराटीचं जावो. शोभायात्रा काढण्यामागचं उद्दिष्ट असं आहे की आपला सण आहे, नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, नवीन वर्षाची काहीतरी सुरुवात व्हावी जे आपण करावी आणि गावातील लोकांना कळावं की आपण आज आहोत, आपण मैदानात आहोत, की आज शोभायात्रा काढली आणि लोकांना आज आम-, लोकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. गावात प्रत्येक घराघरातून आम्हाला शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत आणि सगळ्यांनी पाठ थोपटूनच सांगितलेलं आहे की गणेश चांगला उपक्रम आहे आणि असंच चालू ठेव.
पुढच्या वर्षी हीच शोभायात्रा ह्याच्यापेक्षा भव्य असेल, पालखी असेल आणि अ, लवकर काढण्याचा प्रयत्न असेल, कारण की आता ऊन झालंय भरपूर. आमचे सगळेच अ, म्हणजे महिला, आमचे बँड पथकवाले सगळेच अ, उन्हामुळे त्रासलेले आहेत.